नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आमच्या गल्लीत ना नंदी बैलवाले आलेले आणि उन्नती तनिष्काने पहिल्यांदाच नंदी अशा प्रकारे गल्लीत घेऊन फिरवणारे लोक पण बघितले आणि नंदी अशा प्रकारचा बघितलेला. ते बैलासाठी पोळी किंवा धान्य मागत होते, तर मी पोळी दिलेली. हे लोक ना भविष्य सांगण्याचं काम करतात, असं दाखवतात ते की आम्ही भविष्य सांगतोय. किती टक्के खरं आहे ते मला माहिती नाही, पण ते काय करतात, त्यांच्यासोबत ना अजून तीन, या माणसासोबत तीन लोक होते, तर त्या त्याच्यातल्या एकाने ना उन्नतीला विचारलेलं की तुला मामा मावशी किती, काका आत्या किती आहेत. नंतर ते एकदम म्हणजे ना असं शाब्दिक अडकवून माणसाला कुणाला तरी प्रश्न म्हणजे विचारून घेता, नंतर दुसरा ना बोटांनी इशारा करून जो सांगतो ना, तर त्याला ना इशारा केल्यानंतर तो सांगत असतो की इतके मामा इतके मावशी, आणि <laughs> आमचं ना सगळं डिटेलमध्ये सांगत होता तो मनुष्य. सुरुवातीला ना असं वाटलं की याला कसं माहिती एक भाऊ आहे एक बहीण आहे. उन्नतीला वेगळं विचारलेलं, नंतर मिस्टरांबद्दल सांगत होता, आणि नंतर उन्नती म्हणत होती की त्या काकांनी मला एका काकांनी विचारलेलं ऑरेंज शर्ट जो दिसतोय ना की तुला एक मामा एक मावशी आहे ना, एक आत्या एक काका आहेत ना, असं बऱ्यापैकी माहिती तिच्याकडून घेतलेली आणि काहीतरी म्हणजे काही थोडं सांगितलेलं. रविवारी ना बुलढाण्याचा बाजार असतो, तर मला बऱ्यापैकी वेळेस कमेंट्स आलेल्या बुलढाण्याचा बाजार दाखवा. खूप मोठा बाजार असतो, म्हणजे मी जो दाखवलेला आहे ना त्याच्या वीस पट बाजार एवढा भरतो. कापड बाजार पण असतो इथे, खूप मोठे साड्या म्हणजे जनरली जेही कपडे असतात ना आपले डेलीचे सगळे कपडे इकडे मिळतात. कदाचित इथले लोक रविवारी बाजारातून कपडे खूप प्रमाणात घेत असावे, छोट्या म्हणजे खेडेगावातले वगैरे किंवा शहरातलेही, म्हणूनच एवढा मोठा बाजार भरत असावा. आपल्याकडे कसं असतं आता मुंबई म्हणा नाशिकला म्हणा की रोजच एवढा बाजार असतोच, म्हणजे नेहमीच असतो, त्यामुळे एवढं विशेष नाही वाटत, कारण की अशा गोष्टी आपल्याला रोज बघायला मिळतात. मी मुंबईला राहिली ना तर तिथे विचारायचंच नाही, तिथे रोजच चोवीस तास बाजार सुरूच असतो, म्हणजे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. पण इथे रविवारी प्रचंड गर्दी असते. मी ना लवकर गेलेली कारण की खूप ऊन पण म्हणजे इथलं ऊन आता सवय नाही राहिली एवढी उन्हाची, म्हणून मग आम्ही ना जरा लवकर गेलेलो म्हणून कमी गर्दी दिसते तुम्हाला. पण नंतर तर संध्याकाळी आणि दुपारी इथे चालताही येत नाही, इतकी प्रचंड गर्दी असते. आमच्या अमळनेरला ना सोमवारी बाजार असतो, तेव्हाही खूप गर्दी असते, पण तिथे भाज्या ना रोजच मोठं म्हणजे मोठ्या प्रमाणात मिळतात, कारण की माळी समाज आजूबाजूच्या गावांमध्ये खूप जास्त प्रमाणात आहे, मग त्यामुळे ना भाज्यांचं मुबलक प्रमाण आहे अमळनेरलाही.
नाशिकचं तर विचारायलाच नको. नंतर ना मी इथे ना माठ बघत होती, कारण की मला जो मी माठ घेतला ना मागच्या व्हिडिओत दाखवला, हा त्या आधीच व्हिडिओ शूटिंग केलेली होती. पण इथे पण म्हणजे कमी प्रमाणात माठ होते, म्हणून मग मी विचार केला की आधी बाजार बघून घेऊ आणि मग नंतर माठ बघायला येऊ. पण मातीचे जे जेवण बनवायचे मटके होते ना ते छान होते. इथले खूप जण ना मटक्यामध्ये कढी बनवतात आणि बऱ्याच जणांकडे ना माझ्या शेजारी जे बनवतात ना कढी, ते दुधी भोपळ्याचा वापर टाक करून कढी बनवतात. मी त्यांच्याकडून एकदा शिकून घेणार आहे. त्यांच्याकडून मला ना बऱ्यापैकी का भरपूर पदार्थ शिकायचे आहेत. बुलढाणा स्पेशलला मिरचीची भाजी पण खूप फेमस आहे बुलढाण्यातली. तर ती मिरचीची भाजी मला शिकायची आहे. ढोकळा त्या चांगल्या बनवतात, तो ढोकळाही शिकून घ्यायचा आहे आणि नक्कीच मी तुमच्यासमोर ते प्रेझेंट करणार. पाव किलो ना चिंचा घेतलेल्या मी. माझ्या लहानपणी तर मी भरपूर चिंचा खाल्लेल्या, पण माझ्या मुलींना ना एवढ्या चिंचा खाण्याचा योगच आला नाही, कारण की आपण शहरात राहतो. ते बॉक्समधल्या चिंचा जेवढ्या घेतल्या तेवढ्या पण अगदी झाडावरच्या झाडावरच्या उतरवलेल्या चिंचा कशा असतात ते खरं शहरातल्या मुलांना ना अनुभवता येत नाही. पण या गावामध्ये बुलढाण्यात ना सगळं म्हणजे गावाच्या चालीरीती, गावाचा बाजार हे सगळं अनुभवायला मिळतंय. यामुळे पण मी जरा खुश आहे मुलींना अनुभवायला मिळत असल्यामुळे. मी सगळे दुकानांना नीट बघत होती की काय आहे काय नाही. हे मसाल्यांचं दुकान होतं, तर त्यांचं शॉप आहे, पण ते बाजाराच्या दिवशी अशा प्रकारे स्टॉल लावत असतात. नंतर इकडे मी पुढे ना आली तर भांड्यांचं होतं, लोकल अगदी म्हणजे साध्या क्वालिटीचे भांडे होते एकदम, म्हण म्हटले तर लो क्वालिटीचे. पण मला ना लोखंडी तवा बघायचा होता, कारण की माझ्याकडचा जो लोखंडी तवा आहे ना तो पूर्ण पातळ झालेला आहे, तर मला भाकरीसाठी घ्यायचा होता. मग मी घेतलेला जरा जास्त किम साडेतीनशे रुपये सांगत होता तो मुलगा, तर मी एक तवा दोनशेला घेतलेला आणि नंतर दुसरा तवा ना मी म्हटलं की हा दीडशेला दे देणार का, तर तो नाही म्हटलेला. पण नंतर ना मग मी पण म्हटलं जाऊ द्या की दोन काय करायचे, पण त्यानेच फोर्स केला घेऊन जा दीडशे रुपयाला, तर साडेतीनशे रुपयामध्ये मला दोन तवे मिळालेले. मी तुम्हाला काही महिन्यापूर्वी ना गव्हाचा म्हणजे चिवडा दाखवला होता. तर ते गहू ना अशा हे लोकं असतात ना स्टॉल लावून त्यांच्याकडे बस ब म्हणजे मिळतात, पण इकडे नाही मिळत ते. जळगाव आणि धुळे आणि धुळे जिल्ह्यात पण सगळ्या ठिकाणी नाही मिळत, नाशिक जिल्ह्यात अशा दोन आमच्या म्हणजे खानदेश भागामध्ये मिळतात ते गहू, अतिशय चविष्ट लागतात. मी इथले संपूर्ण स्टॉल बघितलेले, पण एकाही ठिकाणी ते गहू नव्हते. पण इथे ना गावरानी शेंगदाणे पण मिळतात, असे छोटे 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 खारवलेले, ते पण अगदी टेस्टने मस्तच लागतात. मी सूर्यफुलाच्या बिया बाजारात जाते ना तर नेहमी पाच ते दहा रुपयाच्या घेत असते. छोले नंतर काही फुटाणे असतात ना, तर त्यांना ना कलर लावलेला असतो, तो कलर आपल्या आरोग्यासाठी चांगला नसतो, म्हणून ना कलरयुक्त ते तिथले पदार्थ घ्यायचे नसतात. शेंगदाणे, सूर्यफुलाच्या बिया, तर हे यांना ना कलर नाही लावता येत, पण जे बाकीचे फुटाणे किंवा म्हणजे अनेक प्रकार खाद्यपदार्थांमध्ये असतात ना, जे आपल्याला एकदम असं ॲट्रॅक्टिव्ह करतात कलर लावलेले, तर त्यांना भरपूर प्रमाणात असा कलर लावलेला असतो. नंतर ही चिवची भाजी म्हणतात, इकडे वेगळा शब्द वापरतात पण मला तो आठवत नाही आहे. याचे ना आपले पराठे खूप छान असे चविष्ट लागतात. दहा रुपये पाव होती. आता खरं भाज्यांचा बाजार सुरू झालेला आहे. भाज्यांचा बाजारही प्रचंड मोठा आहे इथला. रविवारी खूप मोठा असा बाजार भरतो. ह्या उन्हाळ्यामध्ये ना आमच्या इथे नदीमध्ये काकड्या लावलेल्या असायच्या गावरानी. या काकड्यांमध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, म्हणून उन्हाळ्यात यांची लागवड केलेली असते. उन्नतीला मी सांगत होती की बाजारात येऊ नको कारण की खूप ऊन लागतं, पण ती ऐकतच नव्हती. तिलाही बाजार बघायचा होता आणि नंतर ती चालायलाही कंटाळा करत होती. इथे कोथिंबीर एवढी सुंदर मिळते ना, मी वीस रुपयात ना चार जुड्या घेतलेल्या गावरानी आणि मला चक्क त्या पंधरा दिवस पुरलेल्या आणि फ्रेश होती ती कोथिंबीर. इतकी छान गावरानी अगदी नाजूक अशी कोथिंबीर मिळते. मेथीही तशीच मिळते. इथल्या शेतकऱ्यांबद्दल मी एक कौतुकाने सांगेल, त्यांनी अजूनही म्हणजे प्रामाणिकपणे म्हणजे सगळे शेतकरी करतात, पण ना असं काही जण फवारणी मारून ज्या भाज्या वाढवतात ना, तर तसं नाही आहे. इथल्या भाज्या अजूनही गावात जशा मिळतात ना, नाजूक अगदी म्हणजे चांगल्या गावरानी पद्धतीच्या तशाच भाज्या इथे मिळतात. आणि शेतकरी लोक ना अगदी छोटे छोटे टोपले असे भरून आणतात विकायला. सकाळी आणतात, दुपारी आणतात, संध्याकाळी आणतात. तर त्याच्यामुळे ना आपल्याला अगदी शेतकऱ्यांकडूनच हा माल मिळतो. मस्तच रामफळ पण घेतलेला आम्ही चाळीस रुपयाला, खूप मोठं रामफळ होतं. या बाजारात आल्यावरती ना मला असं फील व्हायला लागतं की मी यात्रेमध्ये फिरते, कारण की तसंच स्वरूप असतं इथं. आता तर खूपच छान सुटसुटीत बाजार आहे, पण संध्याकाळी बापरे इथे म्हणजे चालू शकत नाही एवढी गर्दी असते. आणि इथे ना व्यापारी लोक बसतात या भागामध्ये. हा भाग पण खूप मोठा आहे, पुढे तर खूप मोठा आहे, आम्ही तिथे गेलो पण नाही. तर इथूनच मी बटाटे घेतलेले वेपर्स करण्यासाठी. कांदेही इकडे मिळतात, छान मिळतात इथे भाज्या.
गुळाची जलेबी बघून ना तोंडाला पाणी सुटतं, कारण की हे ना आता माझं माहेर पण छोटं खेडं गावच आहे, तर तिथे यात्रेच्या वेळेसच जलेबीवाले यायचे आणि त्यावेळेस आम्ही जलेबी घ्यायचो. ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत ना ह्या दाखवलेल्या, तर ह्या हे जे शॉप म्हणजे भाजीवाले आहेत ते त्यांच्या शेतामध्ये लावतात आणि संपूर्ण भाज्या तेच पिकवतात, म्हणजे ते दुसरीकडून विकत घेत नाही. त्यांच्याकडे आपल्या भारतातल्या किंवा भारताबाहेरच्याही ज्या भाज्या आहेत ना त्या संपूर्ण मिळतात. जनरली आपण ज्या भाज्या बनवत नाही ना म्हणजे तर त्या पंचेचाळीस प्रकारच्या भाज्या यांच्याकडे मिळत असतात. जवळच चिखली तालुका आहे, तिथे यांचं गाव आहे ज बुलढाण्यापासून. तर ना त्यांना विचारलेलं आम्ही येऊ का तुमच्या शेतामध्ये या संपूर्ण भाज्या बघायला, तर ते हो म्हटलेले. तर शक्य झालं ना तर नक्कीच आम्ही त्यांच्या शेतात जाणार आहोत. ही जी को म्हणजे कोबी आहे ना ती पण वेगळ्याच कलरची होती. मी येलो कलरची नाशिकला बघितली होती. जनरली आपण व्हाईटच कोबी बघतो, पण यांच्याकडची तर ही पर्पल कलरची कोबी, कैऱ्याही अतिशय मस्त छानच होत्या त्यांच्याकडे. तुम्हाला म्हणजे असं बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मी नुस काम करून बोर होत नाही का, कंटाळा येत नाही का? पण मग असं भाज्यांच्या बाजारात म्हणा किंवा गावात एखादं दुसऱ्या दुकानात गेलं, इथे तर काही जास्त जाणंच नाही आहे, पण त्याच्यातही मी खूप फ्रेश होते, आनंदी होते आणि त्यामुळे ना माझा काम करण्याचा जो उत्साह असतो ना तो द्विगुणित होतो. भरपूर भाज्या घेतल्या आणि त्यानंतर आम्ही घरी आलेलो. बोरही घेतली होती आम्ही, मस्तच अगदी गोड अशी बोरं होती ही सगळी. संपूर्ण भाज्यांना ना पाचशे सत्तर रुपये लागलेले, तोही मी हिशोब करून घेतलेला. त्यानंतर ना मग एवढे पैसे खर्च झाल्यावर भाज्यांसाठी आपल्याला असं वाटतं की एकही भाजी वाया जायला नको, कारण की खूप जास्त प्रमाणात बाजारातून पण आपण भाज्या आणल्या ना त्याच्यातल्या दोन तीन तरी वाया जातात. पण यावेळेस ना माझी एक भाजीही वाया गेलेली नाही, कारण की मी त्यांचंही योग्य प्रकारे नियोजन केलं होतं. सकाळी कुठली बनवायची, संध्याकाळी कुठली बनवायची त्याचं ना मी लिहून ठेवलेलं होतं, कारण की आता उन्हामुळे पण थोड्या भाज्या महागच व्हायला लागलेल्या आहेत. इतर शहरांपेक्षा इथे भाज्या जरा स्वस्त मिळतात. दहा रुपये पाव, वीस रुपये पाव आणि दहा रुपयाला पण मागितलं ना तर देऊन टाकतात इथले लोक. मी बऱ्याचदा ना म्हणजे नाशिकला आम्ही जेव्हा जेव्हा बाजारात जायचो ना मी आणि माझी मैत्रीण सोनाली, तर आम्ही काय करायचो, काही भाज्यांना असं पूर्ण नाही लागत, तर शेवगा शेवग्याच्या शेंगांना आम्ही पाव किलो दोघं मिळून घ्याय घ्यायचो आणि निम्मे निम्मे करायचो. बऱ्याच भाज्या आम्ही अशा पद्धतीने करायचो, कारण की तिचे मिस्टरही नोकरीनिमित्त सटाण्याला असतात, मग तिच्या घरात पण कमी लोकं आणि आमच्याकडे पण तेवढं लागत नव्हतं, म्हणून मग आम्ही यामुळे ना थोडी पैशांची बचतही होते आणि जे म्हणजे वाया जात नाही हे महत्त्वाचं आहे. इथल्या पालेभाज्या ना जेव्हा मी सुरुवातीला आली ना तर दहा रुपयात दोन जुडी तीन जुडी मिळत होते, तेव्हा ना मला खूप लोभ व्हायचा भाज्यांचा आणि मी ना तीन जुडी घेऊन घ्यायची. पण हे सगळं घेतल्यानंतर ना आणलं तर जातं घरी, पण निवडायला प्रचंड वेळ लागतो आपल्याला. विदर्भातले डाळ पालक वडे ना तेही खूप प्रसिद्ध आहेत. या घरात मी ज्यावेळेस पहिल्यांदा माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमधलेच कलिग राहत होते ना, आठ वर्षापूर्वी आली होती, तर त्यावेळेस त्यांच्याकडे पहिल्यांदा खाल्ले होते. फार छान असे खुसखुशीत लागतात ते. मी नक्कीच ट्राय करणार आहे. उन्हातून आल्यानंतर छान असं काहीतरी हवं म्हणून मग ताक करण्याचं ठरवलं मी जेवणानंतर. ह्याला वरचा जो लेअर होता साईचा तो आधी साईच्या डब्यामध्ये टाकून दिला आणि त्यानंतर अगदी मस्तच घट्ट असं दही घेतलं ताक करण्यासाठी. रवीने छान घुसळून घेतलं. ताक करताना दही एकदम छान असं मिक्स केलं ना तर ताक पिताना जे आपल्याला बारीक कण लागतात ना ते तसे लागत नाही, ताकाची चव अधिकच छान होते. मी घरीच ना जिरापूड तयार करून ठेवलेली आहे आणि सगळ्यात जास्त ताकाला ना फ्लेवर करतं ते पुदिना. पुदिना हा हिरवा न घेता मी वाळवून ठेवलेला आहे बरणीमध्ये, तर वाळवलेल्या पुदिन्याची चव ना ताकाची म्हणजे एक लज्जतच वाढवते असं समजू शकतात तुम्ही. कारण की तुम्ही बरेच जण या पै यासारखं ताक बनवत असाल तर छानच आहे, पण असं नसाल बनवत तर ना नक्कीच पुदिना वाळवून घ्या. बऱ्याचदा आपण बाजारातून ना पुदिना आणत असतो, तो बऱ्याच वेळेस काळपट पडून जातो आणि आपण फेकून देतो. पण त्यावेळेस आपण काय करायचं, पुदिना ना निवडून ठेवले निवडून ठेवायचा आणि जर नसेल लागणार ना तर वाळवून ठेवायचा. त्याचा अधिक छान असा फ्लेवर म्हणजे कुठल्याही पदार्थामध्ये येतो. जिरापूड करण्यासाठी ना सोपी सवय बाळगायची की पोळ्या केल्या ना त्याच्यानंतर तव्यामध्ये लगेच जिरं भाजून घ्यायचं आणि ज्यावेळेस आपण मिक्सरचा वापर करणार असो असू ना तर त्यावेळेस ती पूड करून ठेवायची, म्हणजे आपल्याला विकत घेण्याचीही वेळ येत नाही. चवीपुरता साखर ॲड केलेली आहे त्यामध्ये आणि थोडंसं आपलं डेली वापरायचं मीठ. हे संपूर्ण पदार्थ टाकल्यानंतर ना आपल्याला आपण घरात किती लोकं आहोत त्या प्र प्रमाणे आपण दही घेतो आणि त्याच पद्धतीने पाणी घ्यायचं आणि मग अगदी मस्तच ताक चविष्ट असं लागतं. उन्हाळ्यात तर खरंच आपण म्हणजे नेहमीच प्यायला हवं, पण उन्हाळ्यात हे आपलं जेवणा जेवणासोबत जर ताक असलं ना जेवण अगदी छान प्रकारे होतं.
मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्सद्वारे मला नक्की सांगा. आणि व्हिडिओला म्हणजे व्हिडिओमधलं काही जरी एक आवडलं असेल ना तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चला परत भेटूया आपण अशाच नवीन छानशा व्हिडिओसोबत.